नाही, अतिशय शांत स्वभावाचा असणारा हा साप आहे. पण सगळ्या सापांचे जे काही स्वभाव आहेत.
बघू शकता आता कसा आवाज काढतोय ते. इंग्लिश नाव रसल्स वायपर, मराठी नाव घोणस, स्थानिक भाषेतलं नाव परड. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे राजेश भाऊ मापारी यांच्या पेट्रोल पंपाजवळ. इथं यांना एक साप गेलेला दिसलाय. बघितला कोणी साप?
इथं इथं हे मोठं
उतरला भैया तो नालीत.
अरे गेला.
101%.
नाही रे, नाली.
विषय नाही ना.
हा, तिथं या.
गेला ना नालीत तो.
नालीत गेला.
काय गोष्ट बोलता तुम्ही? त्यो निघला, हा त्यो निघला.
दिसला का जाताना?
अरे आज आहे, आज आहे.
बघू शकता मित्रांनो, हा आहे घोणस साप.
हो.
ती बरणी घ्या याच्यावरची,
गेला नालीत भाऊ.
ती बरणी घ्या गाडीवर. झालाय मित्रांनो सक्सेसफुली रेस्क्यू. हा आहे विषारी साप घोणस, इंग्लिश नाव रसल्स वायपर. इकडे स्थानिक भाषेमध्ये याला परूड पण म्हणतात.
तुमच्या बॅटरी बंद करा तुमच्या हातातली.
विषारी आहे ना?
हां.
विषारी आहे का? चांगला मोठा आहे म्हणा. लांबी कमी आहे त्याच्यावर.
हे आहेत राधे, माझे चॅनलचे सबस्क्रायबर. ह्यांच्याकडे नंबर होता माझा, त्यांनी कॉल करून लगेच बोलून घेतलं आणि झाला आहे सक्सेसफुली रेस्क्यू. कुठून येताना कुठून दिसलं?
इकडून रोड.
तिकडून पलीकडून आला का?
हा, पलीकडून आला.
ते आता गाडी वगैरे आल्यामुळं परत एखाद्या वेळेस वापस आला असेल.
हा, ते गाडी आली होती. हा, तेव्हा मग इकडे घुसला तो.
ठीक आहे, काळजी घ्या, लक्ष राहू द्या. आता हे पावसाळ्याचे असे निघतच राहणार साप.
इकडे निघतात ना नेहमी इकडं आपले छोटे छोटे.
अरे हो, तुमचं हॉटेल आहे ना हे?
नाही नाही, त्यांचं नाही हॉटेल.
इकडं आपले हे निघतात आपले नालीतले साप.
ते सोनिग्रा आहेत ते हॉटेल त्यांचं.
नाही, नालीतले साप नालीत राहू द्या, नालीतले साप नाही काढायचे.
हेच ना साधे ते.
दिवड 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 साप असतात.
नेहमी मी म्हणलो त्या सापासाठी कशाला म्हणलं कुकरी साहेबांच्या सारखे मग ह्या असे साप इकडे दिसलेच नाहीत आम्हाला.
नाही, हे हा विषारी साप आहे.
विषारी का?
हा विषारी साप.
आपल्याला कधीच नाही ते बाहेर ते नेहमी दिसतात ना ते साधे साप.
हा, ते साध्या सापाचा काही प्रॉब्लेम नाही, पण असे विषारी असल्यानंतर त्यांना काढणं जरुरी आहे.
आपण कुठले मग सर?
चटणी चटणी असते ना.
लोणारमधलंच.
नाही, हा एक नंबर, एक नंबर.
ठीक आहे, झालाय सक्सेसफुली रेस्क्यू. लवकर चला, याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दे. चल, thanks राहत.
स्टार्ट.
हाय मित्रांनो, रसल वायपर जो आपण राजेश भाऊ मापारी यांच्या पेट्रोल पंपाच्या बाहेर पकडला होता. नेटकीच कात काढलेली आहे, त्यामुळे अतिशय सुंदर दिसतोय. विषारी साप. ॲक्च्युली एका गाडीखाली येत होता तो, पण थोडक्यात वाचला. स्थानिक भाषेमध्ये इकडे परूड पण म्हणतात या सापाला. अतिशय विषारी असणारा हिमोटॉक्सिक वेनम असतं ह्या सापाचं. शेवाळी कलरचा आणि अंगावर मोठे काळ्या रंगाचे शंकरपाळ्याच्या साईजचे टाईपचे मार्क असतात त्याच्या अंगावर. दिसायला जरी सुस्त असला तरी 3 ते 4 फुटापर्यंत झपकन उडी मारून बाईट करणारा साप. ह्या सापाचे जे विषदंत आहेत ते सगळ्यात जास्त मोठे असतात, त्यामुळे अशा सापाला कुठे समोर जर आला तर त्याच्यापासनं सफिशियंट अंतर ठेवणं फार जास्त जरुरी आहे. चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा जोरात आवाज करणारा साप. इंग्लिश नाव रसल्स वायपर, मराठी नाव घोणस, स्थानिक भाषेतलं नाव परड, परड, आग्या परड. सांगितल्याप्रमाणे चिडल्यावर कुकरच्या शिट्टीसारखा जोरात आवाज करणारा साप. आता शांत असल्यामुळे काही आवाज करत नाही. दिसायला एकदम सुंदर.
ते मस्त हे आले तिथे.
मार्क थोडेसे हुकलेत त्याचे. बघू शकता आता कसा आवाज काढतोय ते.
पॉज करशील हं? बंद नको. दिला मित्रांनो सोडून हे सापाला ह्याच्या नैसर्गिक अधिवासात. अजून दोन बिनविषारी साप पकडले, ज्याचा ॲक्च्युली रेस्क्यूचा व्हिडिओ नाही बनवू शकला, तेही साप रिलीज करूयात. स्टे ट्यून. हाय मित्रांनो, कुकरी साप, कॉमन कुकरी, बिनविषारी साप, शेवाळी कलरचा आणि अंगावर काळ्या कलरचे मोठे मोठे पट्टे, तोंड एकदम छोटंसं, तोंडावर ब्लॅक एक व्ही शेपचा मार्क, ही ह्या सापाची ओळख. अधिकतम जी ह्याची लांबी आहे ती मॅक्सिमम 1.5 फुटापर्यंत वाढते. बिनविषारी साप, कॉमन कुकरी. बरेचसे लोक ह्या सापाला सुद्धा मण्यार साप समजतात. सावली पडते बाजूला.
मातीमधलं.
अटॅकच्या मुवमेंटवर आलाय.
बघू शकता कसा अटॅक करायचा प्रयत्न करतोय. ओहो. गेल्या आठवड्याभरात हा दुसरा तिसरा कुकरी साप आहे जो अटॅक करायचा प्रयत्न करतोय. नॉर्मली कधीच कुकरी सापाला अटॅक करताना बघितलेलं नाही. अतिशय शांत स्वभावाचा असणारा हा साप आहे, पण सगळ्या सापांचे जे काही स्वभाव आहेत ते वेगळे वेगळे असतात. एस शेपमध्ये येऊन मस्त बाईट करायचा प्रयत्न करतोय. पॉज दिला यालाही सोडून. स्टार्ट. हाय मित्रांनो, कॉमन वुल्फ स्नेक, मराठी नाव कवड्या, चॉकलेटी कलरचा आणि अंगावर पिवळसर रेषा. एकमेव साप जो सरळ भिंतीवर चढू शकतो. त्या सापाचं मुख्य खाद्य जे आहे ते पाल आहे. आता हा खूप जास्त लहान असल्यामुळे मे बी एखाद्या वेळेला मोठ्या पालींना वगैरे खाऊ शकणार नाही.
खूप जास्त चावणारा ॲग्रेसिव्ह साप, कवड्या, कॉमन वुल्फ स्नेक. ह्याचंसुद्धा बरंचसं जे साम्य आहे ते मण्यार सापाशी आहे. फक्त मण्यार जो आहे तो डार्क काळ्या कलरचा आणि अंगावर पांढऱ्या रेषा असतात.
चावल सर.
दोन तीनदा चावला.
चार वेळेस ते चावलं.
कवड्या साप.
कवड्या का? कवड्या सगळ्यात पहिले फर्स्ट टाइम कवड्याची बाईट झाली.
इकडे गेले.
जाऊ दे.
कारण की मला कवड्याचा वाटत
उड्या मारत होती ती. जाऊ दे, जाऊ दे.
सर, काढून. ठीक आहे मित्रांनो, तिन्ही सापांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात जंगलात सोडून दिलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा. अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.